हंगामाच्या शेवटी अवकाळीने घातला घाव, कळवण तालुक्यातील शेतकरी संकटात. अवकाळी पावसाने कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांचे स्वप्न भिजले. कळवण तालुक्यासह संपूर्ण पश्चिम पट्ट्यात गेल्या चार ते पाच दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सतत पडणाऱ्या या अनपेक्षित पावसामुळे मका, सोयाबीन, भात, लाल कांदा, उन्हाळा कांदा रोपे तसेच भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पावसामुळे मका व सोयाबीन झाकून ठेवण्यासाठी शेतकऱ्यांची अक्षरशः तारांबळ उडत असून ताडपत्री, प्लास्टिक कागदांचा वापर करून पिके व कोरडा चारा झाकण्यासाठी धावपळ सुरू आहे. मागील पंधरा दिवसापासून थोडी उघडीप मिळाल्यानंतर पुन्हा झालेल्या या पावसाने शेतकऱ्यांचे हातचे पीक हिरावून नेण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आधीच अतिवृष्टीमुळे पन्नास ते साठ टक्के पिकांचे नुकसान झाले होते. उरलेले पीक हाच शेतकऱ्यांचा हंगामाचा आधार होता. मात्र या अवकाळी पावसाने तोही धोक्यात आला आहे. अनेक ठिकाणी सोंगणी सुरू असताना पावसामुळे काढणी केलेला मका, सोयाबीन आणि भात ओले झाल्याने त्यांच्या गुणवत्तेवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी कांद्याची कवळी रोपे चिखलात बुडाल्याचेही दिसून आले आहे. शेतकऱ्यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन तयार केलेल्या शेतमालावर अक्षरशः पाणी फिरले असून परतीच्या पावसाच्या संकटातून शेतकरी सावरत नाही, तोच सणासुदीच्या काळात झालेल्या या अवकाळीने शेतकऱ्यांना आर्थिक संकटाच्या दरीत लोटले आहे. आता स्वतःला सावरायचे कसे असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकला आहे. UTV न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.